श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. श्रीपाद वल्लभ म्हणतात, काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफले भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफले मिळवतात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्मा म्हणतात. त्याचे वेगळेच फल असते व ते भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर, सौंदर्य, प्रसिद्धी वगैरे मिळत असते. पापामुळे अल्पायुष्य, दारिद्र्य, कुरूपता, कुख्याती वगैरे प्राप्त होत असते. मानवाला दारिद्र्यापासून अथवा पापकर्मापासून मुक्तता मिळवण्यासाठी त्याचे काया वाचा मन शुद्ध असले पाहिजे. मनात दुष्टभाव परंतु वाणी मात्र मधुर असे असू नये. आपल्या वाणीप्रमाणेच आपले आचरणसुद्धा पवित्र असावे. काया वाचा व मन हे तीनही अतिशय पवित्र असणे यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. ज्या भक्तांच्या जन्मपत्रिकेत सत्तावीस नक्षत्रात संचार करणाऱ्या नवग्रहामुळे जी संकटे अरिष्ट येतात ती नाहीशी करण्यासाठी त्यांनी मंडल दीक्षा करावी. एक मंडल म्हणजे चाळीस दिवस श्रीपादांची अर्चना करणे किंवा त्यांच्या दिव्य चारित्र्याचे पारायण करणे. त्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका किती वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरुचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यात बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कुठे थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते, तसेच या शक्तीचे आहे. म्हणून गुरुचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरुंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी गुरु त्याच्या मदतीला धावून जाणारच, पण त्याच्या हाकेला ती श्रद्धा, ती आर्तता असली पाहिजे. पत्रिकेत अनिष्ट काल असे जरी दाखविले तरी गुरुदेव त्याच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचवण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्याचा कर्मक्षय करून त्याला पुनर्जीवित देतात. दररोज सकाळ संध्याकाळ श्री दत्तांचे नामस्मरण ऐकल्याने सुख व शांती मिळते व मन प्रसन्न राहते. घरात येणाऱ्या कष्टापासून मुक्ती मिळते.
भक्त कुठल्याही कुलातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय आयुष्य, आरोग्य, जीवन व ऐश्वर प्राप्त होते. जन्म जन्मांतरीचे कर्मबंध मुलासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपादांची सहज लीला आहे. श्रीपाद शंकर भट्टास म्हणाले, भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा मी तो सूक्ष्म किरणाने स्वीकारत असतो. श्रीपाद रक्षा व शिक्षा दोन्ही करत असतात. निश्चल भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यावर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा अस्तिक लोकांना त्रास देणाऱ्यांना ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नाम पारायण करत राहिल्यावर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहील. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा, कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. ह्याने ज्यावेळी विभाजन होऊन पापपुरुष निघून जातो तीच मुक्तीची अवस्था असते. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.